नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 26 जून 2025. बघा, ज्या पद्धतीनं आपण मागील व्हिडिओमध्ये किंवा दुसरा 2 नंबरचा जो व्हिडिओ होता त्याच्यात अंदाज दिला, त्या पद्धतीने मराठवाड्यामध्ये पावसाच्या रात्री ऍक्टिव्हिटी ज्या वाढल्या होता आणि सध्या उत्तर महाराष्ट्रावरती नाशिकवरती, नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढल्या. तर त्याचं कारण काय आणि बघा आता हवामानाचा अंदाज चालू करूया आपण. तसं बघितलं तर ही northern limits of south west monsoon फक्त राजस्थान, हरियाणा आणि साधारणपणे दिल्लीच्या आसपास थोडा, अगदी थोडाच भाग, ह्याच भागात फक्त मान्सून म्हणजे मान्सूनची व्याप्ती या ठिकाणी बाकी आहे. बाकी संपूर्ण देशामध्ये मान्सून हा सक्रिय झाला आहे. त्यांचं जे लिमिट होतं 8 जुलै ते 5 जुलै, त्याच्या 8 दिवस आधीच मान्सून, ते 8 ते 10 दिवस आधीच मान्सून संपूर्ण भारतामध्ये जवळपास कव्हर त्या ठिकाणी केलेलं आहे. जो रात्रीपासून आपल्याकडे जो झड स्वरूपाचा पाऊस चालू आहे त्याचं नेमकं कारण काय, तर जसं बघितलं तर मी मागच्या वेळेस जे बोललो होतो की ह्या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया आहे, तर तो लो प्रेशर एरिया आता 2 दिवसामध्ये ह्या ठिकाणी आला. बघा, तो लो प्रेशर एरिया ह्या ठिकाणी आहे. तो रात्री आसपास नागपूरच्या आसपास मध्य प्रदेशमध्ये होता. नागपूरपासून एक 100 किलोमीटर मध्य प्रदेशमध्ये. तर बघा मित्रांनो, ही ट्रफ तयार झालेली असते पावसाची आणि त्याच्या आसपास आपण तसं म्हणतो की जेव्हा एखाद्या समुद्रामध्ये लो प्रेशर एरिया फॉर्म होतो, लो प्रेशर एरिया म्हणजे काय, जेव्हा हवा गोल गोल फिरते चक्राकार दिशेने, हा चक्राकार दिशेने जेव्हा हवा फिरते तर त्या ठिकाणी हवा ही उंच जाते. हवा उंच गेल्यानंतर त्या ठिकाणी तो भाग घेण्याकरता दुसरी हवा त्या ठिकाणी येते. अशा क्रियेमध्ये हवा ही हवेची गती वाढते आणि उंच गेलेली हवा समुद्रातले बाष्प घेऊन वरच्या बाजूला जाते. त्या ठिकाणी क्लाउड फॉर्मेशन होतं, ढगांची निर्मिती होते आणि त्या भागामध्ये तो एकाच ठिकाणी तो भाग कधी फिरत नाही, तो पूर्वेकडून पश्चिमेकडे मूव्ह करतो. त्याच्यामुळे सतत लो प्रेशर असे जात असतात. आता बघा, ह्या ठिकाणी हे लो प्रेशर जे आहे, परंतु त्याचा फिरणारा जो भाग आहे तो 200 ते 500 किलोमीटरच्या आसपास तो पाऊस त्या ठिकाणी देत असतो. जसं मराठवाड्यात रात्री तो पाऊस झाला, तर बघा आता लो प्रेशर ह्या ठिकाणी जरी तुम्हाला दिसत असलं तरी त्याचे फिरणारे भाग मात्र मोठ्या भागामध्ये त्या ठिकाणी अशा स्वरूपामध्ये ह्या भागामध्ये ते पाऊस देत असतात. तर बघा, ह्या भागामध्ये ते जसे जसे चक्राकार रीतीने फिरतील त्याप्रमाणे पावसाचे स्पेल त्या ठिकाणी येत असतात. आणि जो झड पाऊस सक्रिय झाला आपल्याकडे, त्याचं कारण की लो प्रेशर मध्य प्रदेशवर जरी असलं तरी ते धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि ह्या अकोला, अमरावती ह्या भागांना इम्पॅक्ट करता येते. त्याच्यामुळे जो झड स्वरूपाचा पाऊस तो त्या ठिकाणी सक्रिय आहे. आता बघा, पाऊस हा लो प्रेशर एरिया जेव्हा जवळ येतो तर बघा कमी दाबाचे हवेचे दाब त्या ठिकाणी बनतात. ह्या ठिकाणी लो प्रेशर एरिया असल्यामुळे राजस्थानवर 996 हेक्टोपास्कल आणि गुजरातवर 998 हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे. तर मुंबईवरती पालघरवरती 1002 हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे आणि इकडे महाराष्ट्राच्याच भागावरती 1004 हेक्टोपास्कल हवेचा दाब साधारण या भागामध्ये दिसतो. ह्या भागात मान्सून अजून यायचा बाकी आहे. तर बघा समुद्रावर, अरबी समुद्रावर ज्या ज्या भागातून आपल्याला बाष्प येतं तिथे 1008 हेक्टोपास्कल हवेचा दाब त्या ठिकाणी आहे. म्हणून काय होतं, एक लो प्रेशर एरिया जेव्हा जेव्हा भारताला क्रॉस या ठिकाणी जात असतं तर तेव्हा होतं काय नेमकं, ह्या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र तयार होते आणि कमी दाबाच्या क्षेत्रामुळे या ठिकाणी तो मोठ्या भागात पाऊस पडत असतो, म्हणजे जो आपल्याकडे झड स्वरूपाचा पाऊस चालू आहे. तर आता बघा या ठिकाणी दाब जास्त आहे, 1008 हेक्टोपास्कल आहे, त्यामुळे हे जे बाष्प काय होतं, दाब जास्त असल्यामुळे ते कमी दाबाकडे जोरात फ्लो करतं, त्याच्यामुळे बाष्प हे सध्या गुजरात आणि महाराष्ट्राच्या या भागात जोरदार त्या ठिकाणी येत असतं. तर बघूया आता पावसाचे अंदाज कसे असतील पुढचे. इनसॅट 3DR सॅटेलाइटचे जर पिक्चर जर बघितले आजचे दिवसाचे, तर साधारणपणे ह्या भागात बघा अशा स्वरूपात हे आपल्याला चक्राकार स्थिती जी आहे ती फिरताना दिसते. लो प्रेशर एरिया जरी या ठिकाणी असला तर ढगांचा दायरा मात्र हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसतो. जवळपास संपूर्ण भारतामध्येच हा जर भाग सोडला तर संपूर्ण भारतामध्ये बाष्प त्या ठिकाणी सक्रिय झालेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये आज जे ही जी ढगाळ परिस्थिती दिसते आपल्याला, याच्या स्वरूपामुळे आपल्याकडे जो झड स्वरूपाचा पाऊस हा संपूर्ण महाराष्ट्राच्या जवळपास पुण्याच्या खालचा जो भाग सोलापूरकडे जर सोडला, ज्या भागात दिंड्या जाते तो भाग सोडला तर बाकीच्या भागामध्ये पावसाची शक्यता ही झड स्वरूपाची आज रात्री ही आहेच. हवेचे दाब, हवेची जाडी आणि हवेची दिशा दाखवणारा हा IMDचा जे काही GFS model त्याचे फॉरकास्टिंग आहे. तर बघा जवळपास मला खूप शेतकऱ्यांचे कॉल येतात राज्यभरातून, तर मी त्या सर्वांनाच सांगतो, जवळपास ते विचारतात की भाऊ पाऊस किती दिवस आहे, म्हणजे जमिनी तयार झालेली नाही. तर ह्या मॉडेलवरून असं दिसतं की पाऊस हा जास्त काळपर्यंत सक्रिय दिसतो. फक्त लो प्रेशर एरिया जेव्हा जवळ आपल्याकडे येईल तर त्यावेळेस मात्र झड लागते, अन्यथा इतर दिवशी मात्र तो दिवसातून 4 किंवा 5 पहाळे सटकारे, तुम्ही त्याला तुमच्या स्थानिक भाषेत काय म्हणतात ते, तर त्या पद्धतीने स्पेल येत राहतात पावसाचे. लो टू मॉडरेट रेन आपण ज्याला म्हणतो, लाईट रेन. तर बघा हे लो प्रेशर एरिया ह्या ठिकाणी एक चक्राकार स्थिती फिरताना तुम्हाला दिसते आणि लो प्रेशर एरिया सध्या ह्या भागात आहे, तर तो आता ह्या बाजूला सरकून जाईल. तर बघा आता दुसरा 30 तारखेला जो बनणार आहे या ठिकाणी जी चक्राकार स्थिती फिरताना दिसते ही परत back to back back to back जाते भारताला क्रॉस. जेव्हा ती आपल्याकडे येईल त्यावेळेस मात्र पाऊस परत सुरू होतो आपल्याकडे. तर आता IMDच्या फॉरकास्टिंग वरूनच आपण तो समजून घेऊ.
बघा, IMDच्या GFS मॉडेलवरून असं दिसतं की साधारणपणे आज हे जो ढगांचं ह्या ठिकाणी पाऊस बघा, म्हणजे लो प्रेशर एरिया ह्या ठिकाणी आहे, तरी त्याचा इम्पॅक्ट हा जवळपास आज बघा 300 ते 400 किलोमीटर क्रॉस करून ते 400-500 किलोमीटर पर्यंत देखील ते झालंय. म्हणजे या ठिकाणी इथे गेलं तर जो रात्री उशिरा जो मराठवाड्यात जो पाऊस सुरू झाला विदर्भात, हा इम्पॅक्ट याचा होता. तर ते आता क्रॉस होत आहे, त्यामुळे मराठवाड्याच्या भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये देखील झड स्वरूपाचा पाऊस हा या भागात रात्री सक्रिय होता आणि चांगला पाऊस ज्या मराठवाड्यामध्ये आपण जे मी फॉरकास्टिंग केलं होतं की 26 तारखेला पाऊस येईल, बघा मी स्क्रीनवरती देखील तो व्हिडिओ टाकतो, तो व्हिडिओ त्या ठिकाणी पाहून घ्या की लोक म्हणतात की भाऊ अंदाज असे दिले होते, परंतु बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी देखील अंदाज दिला होता. मुद्दाम ह्या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओचा फॉरकास्टिंग त्या ठिकाणी मराठवाड्याकरता ते मी टाकतो, त्या ठिकाणी तुम्ही ते बघा. तर बघा ज्या पद्धतीने आपल्याकडे जो पाऊस येतो इंडियन ओशन डायपोल आणि एल निनो सदर्न ऑसिलेशन, तर IOD positive आहे परंतु 0.06 अंश सेल्सिअस म्हणजे पूर्व ईस्ट आणि वेस्ट कोस्टलचं जे काही हिंदी महासागराचं तापमान आहे तो त्याच्यातला तेवढा फरक असल्यामुळे तो अगदी न्यूट्रलच आहे, पण 0.06चा फरक आहे, त्यामुळे त्याला रूल्सनुसार मेट्रोलॉजीच्या पॉझिटिव्ह त्या ठिकाणी म्हणतात. तर ह्या ठिकाणी बघा 0.12, तर तिकडे 0.06 आहे, त्यामुळे ते पॉझिटिव्ह कडे चाललं. आता या ठिकाणी 0.12 म्हणजे ज्या काही नोआ नॅशनल ओशनिक ऍडमिनिस्ट्रेशन किंवा क्लायमॅटिक प्रिडिक्शन सेंटर यांच्या रूल्सनुसार जे काही अँसो म्हणजे एल निनो सदर्न ऑसिलेशन याचे जे काही पॅरामीटर्स असतात याच्यानुसार न्यूट्रल कंडिशन पॅसिफिक ओशन मध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी जावा सुमात्रा बेट जे आहेत या ठिकाणी जे काही फॉर्मेशन होत राहतं ह्या ठिकाणी, तर ते साधारणपणे इथे लो प्रेशर एरिया तयार होतो एल निनो त्या ठिकाणी लानिना कंडिशन मध्ये, आणि ते सरळ बंगालच्या उपसागरातून भारताकडे येत असतात. ECMWF च्या मॉडेलनुसार जर पाहिलं तर बघा साधारणपणे या पद्धतीने ॲनिमेशन आहे, म्हणजे सकाळपासून ज्या पद्धतीने पाऊस आपल्याकडे पडला, म्हणजे विदर्भाच्या मराठवाड्याच्या भागात आज जो जोरदार पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला, तर अशा स्वरूपात जे काही मध्य प्रदेशमध्ये कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याचा परिणाम स्वरूप हा साधारणपणे मराठवाडा विदर्भाच्या या भागामध्ये अशा पद्धतीनं होता. हा मॅप साधारणपणे आज दिवसाचा आणि आज रात्रीचा आणि साधारणपणे उद्या अशी सिच्युएशन राहील नांदेडच्या ह्या भागामध्ये आणि मध्य प्रदेशकडे तो भाग त्या ठिकाणी सरकून जाईल. त्यामुळे उद्या देखील मराठवाड्याच्या ज्या भागात पाऊस झाला तो उद्या 26 27 तारखेला देखील पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे.
आणि आता शेवटी आपण हे बघून घेऊया की साधारणपणे कोणत्या भागात कसा पाऊस राहील. मध्य प्रदेशवर असणार कमी दाबाचं क्षेत्र हे 2 दिवसात सरकून जाईल, त्याच्यामुळे नाशिकवरती उद्या उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या भागावरती झड स्वरूपाचा पाऊस हा आज रात्री आणि उद्या देखील थोडाफार सक्रिय राहील त्या ठिकाणी. आता बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, जालना, परभणी, हिंगोली, बीड आणि नांदेड या पावसामध्ये देखील उद्या देखील या भागात पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. मात्र परवा काय होईल बघा, परवा मराठवाड्यातला हा पाऊस त्या ठिकाणी कमी होईल. कसं असतं, जे काही आम्ही प्रिडिक्शन देतो तर 1-2 दिवस प्लस मायनस त्या ठिकाणी होत असतं. तर आता ह्या भागात मराठवाड्याच्या ह्या भागामध्ये साधारणपणे 29-30 ला थोडासा पावसात त्या ठिकाणी परत एकदा कमी होईल या ठिकाणी. आणि मात्र ह्या भागामध्ये बघा, हा जो भाग या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाणी हा चालणारच त्या ठिकाणी. नंतर हा बराचसा भाग कमी होईल. विदर्भाच्या भागामध्ये पुन्हा एकदा 30 तारखेला पाऊस या ठिकाणी सुरू होईल, दुसरं जे कमी दाबाचं क्षेत्र येईल. आणि 30 तारखेला नाशिककडे साधारणपणे नाशिकला उद्या देखील थोड्याफार पावसाची शक्यता आहे झड स्वरूपाची, परंतु नाशिकच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी पडतोय. आता मी पहिल्यापासून ते सांगतोय की नाशिक पश्चिम भाग, घोटी, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ, सुरगाणा, नाशिकचा पश्चिम भाग, दिंडोरीचा भाग, हा भाग हा पर्जन्य छायेत येत नाही, हा अतिपर्जन्य छायेत, अति पावसाच्या भागात मोडतो आणि पूर्व भाग हा पर्जन्य छायेत असतो. आता जो रेन झोन मध्ये येतो तर त्याच्यामध्ये कोकणच्या भागाला खेटून असल्यामुळे त्या ठिकाणी हा खूप मोठा फरक हा पावसामध्ये असतो. पूर्वेला जर 500 मिलीमीटर पाऊस झाला तर पश्चिमेला 2500 मिलीमीटर पाऊस होतो, इतका फरक त्या ठिकाणी असतो. त्यामुळे अनासायच पश्चिम बाजूला हा पाऊस जास्त असतोच. तो पाऊस जसा जसा पूर्वेला जातो, नाशिकचाच विचार करायचा झाला तर पेठ, सुरगाणा, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी या भागात सतत झडझड चालू असते. ओझर, पिंपळगाव, दिंडोरीच्या आणि लखमापूर त्या सरळ जर असं आपण ह्या पट्टा पाहिला तर खाली सिन्नर पश्चिम, तर ह्या भागामध्ये देखील झड स्वरूपाचा पाऊस चालू असतो. परंतु तुम्ही जसं जसं पूर्वेला याल, मग पूर्वेचा भाग जर तसा म्हणला की सटाण्यापासून इकडे देवळा, चांदवड, चांदवडचा पश्चिम भाग, लासलगाव खाली गेल्यानंतर निफाड, नैताळे किंवा त्याही खाली गेल्यानंतर बारागाव पिंपरी, त्याही खाली गेल्यानंतर अजून नांदूर शिंगोट, सिन्नर हा पट्टा जो आहे ह्या बेल्टमध्ये, ह्या पट्ट्यामध्ये साधारणपणे मीडियम पाऊस असतो, म्हणजे पहाडे येत असतात त्या भागात. आणि याच्या पूर्वेला जर तुम्ही जाल तर नगरसूल, न्यायडोंगरी वगैरे, नस्तनपूर, खालतं मालेगाव, मालेगावपासून मनमाड मालेगाव जो जो पट्टा आहे बेल्ट थेट तळेगाव तळवाड्यापर्यंत आणि इकडे खालतं देखील माणिकपुंज मन्याडपर्यंत जो पट्टा जातो त्या भागामध्ये देखील पाऊस हा पर्जन्य त्या ठिकाणी कमीच असतं. आता हा झाला नाशिक जिल्ह्याचा <coughs> तो रेन झोन वाईज भाग. त्याच्यामुळे अनेक शेतकरी विचारतात की भाऊ पाऊस, तर पावसाच्या विविधता असलेला आपला जिल्हा आहे, त्याच्यामुळे पश्चिम घाटावरती त्या ठिकाणी असाच पाऊस पडतो आणि मराठवाड्याच्या भागात देखील सगळ्याच जिल्ह्यामध्ये एक सारखाच पाऊस त्या ठिकाणी असतो. व्यवस्थित वेगळी अशी काही सिस्टम त्या ठिकाणी नसते. आता मराठवाड्यात उद्या देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर परवा त्या ठिकाणी पावसाची शक्यता थोडी कमी होते. त्याच्यानंतर 29-30 ला कमी झाल्यानंतर परत एकदा 1, 2, 3 तारखेला दुसरं जे लो प्रेशर येणार तेव्हा ह्या भागात परत एकदा पाऊस वाढणार, लक्षात घ्या. आता कसं असतं की कमी दाबाचे क्षेत्र आल्यानंतरच मराठवाड्यात पाऊस होत असतो. तसं आमच्याकडे किंवा पश्चिम बाजूला कोकणात पश्चिम घाटावर हा पाऊस आपल्याकडे नैऋत्य मोसमी पावसाचा चालू असतो. त्यातही आपल्याकडे कमी स्पेल येत असतात. जसं 2 दिवसापूर्वी नाशिकला पाऊस कमी होता, परंतु पाऊस जो वाढला आज का वाढला तर लो प्रेशर एरिया आपल्या जवळ असल्यामुळे ते जे फिरणारं जे सर्क्युलेशन आहे त्याच्यामुळे जे ढगांचा दायरा वाढतो आणि बाष्प देखील समुद्रावरून जे काही बाष्पाचं कलेक्शन त्या ठिकाणी वाढतं आणि त्यामुळे पाऊस हा आपल्याकडे वाढतो. अशी काही सिच्युएशन त्या ठिकाणी आहे. पावसाचा खंड थोडासा सोलापूर, धाराशिव, बीडचा पश्चिम भाग, अहिल्यानगरचा हा भाग, या भागात थोडासा पाऊस आजही कमी होता आणि उद्या देखील त्या ठिकाणी पाऊस कमी राहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. हा अंदाज घ्या. बाकीचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, पुण्याचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग, नाशिकचा, अहिल्यानगरचा पश्चिम भाग इथे जोरदार पावसाची शक्यता आहे. उद्या देखील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी जड स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्या देखील आहे. हा साधारण अशा पद्धतीने अंदाज आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट येत असतात की भाऊ आपल्या जिल्ह्यावर फोकस करा. तर कसं असतं, <clears throat> आपले जे काही 58-59 हजार जे सबस्क्रायबर झाले त्यापैकी 50% सबस्क्रायबर हे माझे मराठवाडा आणि विदर्भातले. त्यामुळे त्या लोकांना त्या ठिकाणी आपल्याला असं नाही करता येत की बुवा सगळे जिल्हे माझ्याकरता सारखेच आहेत. त्यामुळे सर्वांना अंदाज हा त्या ठिकाणी द्यावाच लागतो. नाशिक जरी माझा जिल्हा असला तरी पण मी फोकस करतोच नाशिकवरती बोलताना, परंतु बाकीचा देखील सविस्तर आणि त्रोटक त्या ठिकाणी अंदाज त्या ठिकाणी देत असतो. आणि बघा मी खरात साहेबांना देखील सांगितलं होतं, त्यांनी देखील आज व्हिडिओ टाकलाय, परंतु मी बोललो होतो मागे की तुमच्याकडे 26 पासून ऍक्टिव्हिटी वाढू शकतात किंवा माझ्या व्हिडिओत बोललो होतो मी, आणि त्या पद्धतीनेच पाऊस हा मॉडेलनुसारच अंदाज असतात आमचे. त्याच्यामुळे व्हॉट्सअपच्या अनेक ग्रुप माझ्याकडे आहेत, 1200 व्हॉट्सअप ग्रुप आहे माझ्याकडे. तर मी कधी ते ओपन त्या ठिकाणी करत नाही. शेतकरी मला टाकतात की मला जॉईन करा, पण होतं काय की एवढे ग्रुप जर स्क्रोल झाले, कोणी काही जर मला मेसेज टाकला असेल तर तेवढं पाहणं काही त्या ठिकाणी होत नाही. त्याच्यामुळे <clears throat> मित्रांनो की बघा अनेक ग्रुपवरती मी सहज पाहिलं की हवामान अंदाजक जे लोक आहे त्यांचे वाद चालू असतात त्या ठिकाणी.
तर कशावरून असतात की मी अंदाज दिला होता आणि पाऊस आला. अरे मला हे सांगायचं या लोकांना की तुम्ही जे अंदाज देतात ते एकतर एखादं वेदर ॲप असतं किंवा वेदर मॉडेल असतं किंवा एखादी संस्था असते, त्यावरून तुम्ही पाहून अंदाज देतात. आणि माझा जो उद्देश आहे की हवामान साक्षर करणे, त्याच्यानंतर हवामान अंदाजाची गरज पडणार नाही, सगळ्यांनाच हवामान अंदाज समजेल. त्याच्यामुळे हे जे लोक सांगतात हे काही त्यांच्यावर त्यांच्या सुपर मेमरी असं काही नाही, मॉडेलवरूनच सांगतात. मी नेहमी सांगतो ह्या लोकांना एका घरात त्या ठिकाणी डांबून ठेवा, त्यांचे लॅपटॉप कॉम्प्युटर काढून घ्या आणि द्या अंदाज, मग तुम्ही देता का. तर ह्या लोकांनी कृपया भांडू नये, कारण शेतकऱ्याची गती सध्या फार अवघड आहे, शेती तयार करता येत नाही आणि या लोकांच्या भानगडी त्या ठिकाणी चालू असतात. तर बघा मित्रांनो, सद्विवेक बुद्धीने हवामान अंदाजकांनी देखील त्या ठिकाणी अंदाज द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती एकमेकाच्या चिखल उडवण्याची त्या ठिकाणी गरज नाही. माझा नसतो परंतु अन्य लोकांचे, तर कारण एवढे ग्रुप त्या ठिकाणी मला पाहणंच होत नाही, हा एक भाग असतो. त्यामुळे अंदाज देताना मॉडेल आधारित सद्विवेक बुद्धीने द्या, आपला आपला अंदाज देऊन आपले अंदाज देण्याचं काम त्या ठिकाणी करायचं. आणि निसर्ग आहे तो शेवटी, निसर्ग हा कुणाचाही होणार नाही. कदाचित कितीही जगातली पाऊस असाच पडेल असा अंदाज देणारी अचूक प्रणाली अजून अस्तित्वात नाही. त्याच्यामुळे लक्षात घ्या, पाऊस हा वाऱ्याच्या दिशा, वाऱ्याचे दाब, हवेचे दाब आणि ह्या सगळ्या गोष्टींवर तो आर्द्रता, टेम्परेचर ह्या सगळ्या गोष्टींवर पाऊस हा पडत असतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये चेंजेस हे होत असतात. आपण एक्सटेंड फॉरकास्ट म्हणजे लांबचे अंदाज जे देतो त्याच्यामध्ये बदल जरी झाले तर पण आज लांबचे अंदाज हे एक माहिती करता असतात, हे लक्षात घ्या. आपण अपडेटेड व्हिडिओ नेहमी देतच असतो. धन्यवाद.